नमस्कार, मी पल्लवी. आज आपण स्वीट कॉर्नचे सूप तयार करूया. एका कणसाचे दाणे याप्रमाणे काढून घेतले आहेत. 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलेसुद्धा घालू शकता. एक लहान वाटीभर कणसाचे दाणे बाजूला काढून ठेवले आहेत. बाकी सगळे साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून थोडेसे पाणी घालून अगदी बारीक वाटून घेतले आहे. एक वाटीभर फ्रेंच बीन्स बारीक चिरून घेतले आहेत. एक वाटीभर चिरलेले गाजर, एक वाटी चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. हे कणसाचे दाणे मी बाजूला काढून ठेवले होते. गॅसवर कढई ठेवून यामध्ये थोडेसे तेल घातले आहे. आता मक्याचे दाणे आणि चिरून घेतलेल्या भाज्या आपण यामध्ये घालूया. यामध्ये तेलाऐवजी लोणी किंवा तूपसुद्धा वापरू शकता. 2 मिनिटे या सगळ्या भाज्या आणि मक्याचे दाणे चांगले परतून घेऊया. आता या भाज्या चांगल्या परतून घेतल्या आहेत. आपण मगाशी मक्याचे दाणे, लसूण थोडेसे पाणी घालून वाटून घेतले होते, ते वाटण यामध्ये घालायचे आहे. आता यामध्ये अर्धा तांब्या पाणी घातले आहे. हे सगळे साहित्य एकसारखे ढवळून घेते. यामध्ये चवीप्रमाणे बारीक मीठ घालूया. मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मी पुन्हा 2 वाट्या पाणी घालते. आता यामधील भाज्या चांगल्या शिजवून घेऊया. यामध्ये 2 चमचे साखर घालते. 2 चमचे मिरी पावडर घालते. तुमच्या आवडीनुसार मिरी पावडरचे प्रमाण कमी अधिक करू शकता. गॅसवर मंद आचेवर ते मध्यम आचेवर हे सूप तयार करूया. ही एक वाटी घेतली आहे. यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालते आणि थोडेसे पाणी घालून याचे मिश्रण तयार करूया. आता यामधील भाज्या चांगल्या शिजल्या आहेत. यामध्ये आपण तयार केलेले कॉर्नफ्लोअरचे मिश्रण घालायचे आहे. यामुळे या सूपला दाटपणा येतो. यामध्ये पुन्हा 1 चमचाभर मिरी पावडर घातली आहे. आता पुन्हा 2 ते 3 मिनिटे हे सूप उकळूया.
हे जांबीर आहे, हे आपण चिरूया. एक प्रकारचे आंबट फळ. या जांबीराचा रस मी सूपमध्ये घालणार आहे. याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घालू शकता. या जांबीराचा रस या सूपमध्ये घालूया. हे सूप चांगले उकळत आहे. आता आपले sweet corn soup तयार आहे. हे गरमागरम सूप सर्व करा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.